नमस्कार. आज सुट्टी होती म्हणून मुलांना घेऊन आम्ही आलो जॉन्सन गार्डनला. आता ऋतू बदलतोय, म्हणजे एकदम कडाक्याची थंडी आता थोडीशी कमी होते, नॉर्मल थंडी राहते आणि स्प्रिंग सुरू झालेला आहे. सूर्यदेवांचं रोज दर्शन होतंय आणि त्यामुळे झाडांची पानं आता दिसायला लागलेली आहेत, छान फुलं यायला लागलेली आहेत आणि थोड्याच दिवसात सगळीकडे कलरफुल वेगवेगळ्या फुलांच्या व्हरायटी दिसणार आहे आणि निसर्ग इतका सुंदर आहे, तो इतका सुंदर दिसतो, तुम्हाला व्हिडिओजमध्ये दिसेलच. तर कसं आहे हे गार्डन, त्याची एक छोटी टूर मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याचप्रमाणे एका टॉपिकवर
आज बोलणार आहोत ते म्हणजे gratitude, पॉवर ऑफ gratitude. जेव्हा मी याचे काही पुस्तकं वाचली आणि काही व्हिडिओज बघितले तेव्हा मला असं कुठेतरी वाटलं की हे खूप छान आहे, म्हणजे आपण करून बघायला पाहिजे. कारण आपण दिवसभरात म्हणतो thank you वगैरे आपण म्हणतो, पण डेडिकेटेडली शांत बसून एक पाच पाच मिनिट पण नाही लागत, म्हणजे पाच मिनिट आपण समजून चलू, चला ठीक आहे, आपण आपल्याकडे असणाऱ्या गोष्टींसाठी thank you म्हणून तर बघूयात असं वाटलं. आणि मग मी ती लिहायला सुरुवात केली. एक वहीच ठेवली त्याच्यासाठी सेपरेट. पहिल्या दिवशी मला फक्त दोन तीनच पॉईंट आठवले आणि मी जसं जसं लिहित गेली तसं तसं मला वाटायला लागलं, अरे बापरे, आपण किती ब्लेस्ड आहोत की आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण कसं होतं की दिवसभरात आपण काय करतो की ज्या आपल्याकडे गोष्टी नाही आहेत किंवा ज्या कमी आहेत त्या त्या आपल्याकडे नाही आहे किंवा माझ्याकडे नाही आहे, ह्या ह्यांचीच कंप्लेंट करण्यामध्ये आपला दिवस जातो. आणि ज्या गोष्टी आपल्याकडे अशाच आहेत आहेत जशी हवा, पाणी, अन्न, राहायला घर, झोपायला इतकं सुंदर बेड, घालायला कपडे, त्याच्यानंतर पैसे. पैशांच्या बाबतीत पण आपण म्हणतो माझ्याकडे पैसे नाही आहे, पैसे नाही आहे, पण आपल्याकडे जर आपण वॉलेट ओपन करून बघितलं, आपली पर्स ओपन करून बघितली तर आपल्याकडे एक पाचशे रुपये तर असतील, आहेत ना. मग त्या ज्या आहेत त्या पैशाला धन्यवाद बोलणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण हे असे पॉईंट्स लिहितो, म्हणजेच समजा तुम्ही कोणत्या पण ज्या शक्तीला मानत असाल, कोणी देवाला मानतंय, युनिवर्स, अजून काही, तर आपण समजा मी एक्झाम्पल सांगते, डिअर युनिवर्स, मग जसं मी लिहिते मी तुम्हाला ते सांगते, dear universe, I am so thankful, I am so grateful for the money I have, I am so grateful for my house. असं जेव्हा आपण लिहितो ना, आणि ते पूर्ण आनंदाने लिहितो, म्हणजे आपण जर आठवलं की आज दिवसभरात ज्या काही चांगल्या गोष्टी झाल्यात किंवा जे काही मला चांगली माणसं भेटली आहेत, त्यांच्याकडून मला काय शिकायला मिळाले, त्या गोष्टींसाठी thank you, किंवा जे काही मा दिवसभरात आज छान झालेलं आहे, ज्या गोष्टींचा मला ज्या गोष्टींमुळे मला उपयोग झालेला आहे किंवा ज्या गोष्टींमुळे मला आनंद मिळालेला आहे, त्या सगळ्यांना thank you किंवा त्या सगळ्यांसाठी मी ग्रेटफुल राहणार आहे. आणि ते सगळे पॉईंट मी आज नोट डाऊन करणार आहे तेव्हा, आणि इतकं छान वाटतं आपल्याला. आणि आपण जेव्हा जसं लिहायला सुरुवात करतो ट्रस्ट मी, आपण इतकं आनंदी राहायला सुरुवात करतो आणि आपल्याला स्वतःहूनच इतकं पॉझिटिव्ह वाटतं. आणि ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत आयुष्यात, ज्यासाठी आपण प्रयत्न करत असतो अचीव करण्यासाठी, आपले गोल्स असतील किंवा अजून बऱ्याचशा काही गोष्टी असेल त्या आपल्याला पाहिजे असतात, त्या आपल्याला इतक्या इझिली आपल्याकडे येत जातात किंवा आपल्याला मिळत जातात. जसं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो manifestation. जे आपल्याला पाहिजे असतं ते आपण खूप इझिली मॅनिफेस्ट करतो जर आपण ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेची भावना आपल्यामध्ये ठेवली आणि ग्रॅटिट्यूड जर्नल आपण लिहिलं तर. कारण जेव्हा आपण ग्रॅटिट्यूड मोडमध्ये असतो तेव्हा ऑटोमॅटिक आपण हॅपी राहतो आणि ऑटोमॅटिक आपला कंप्लेंट मोड आपला जो असतो तो कमी होतो आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, आपण पॉझिटिव्ह राहतो. तर ही खूप सुंदर गोष्ट आहे आणि खरंच आपल्याला ह्या गोष्टीची खूप सगळ्यांना खूप गरज आहे. आणि आणि एक असतं की आपण आनंदी राहो आहोत ना आणि कृतज्ञता व्यक्त करतोय तेव्हा युनिवर्स म्हणतो अच्छा ही हॅपी आहे, मग अजून हॅपी राहा, मग अजून आपल्याला असे दहा चान्स मिळतात हॅपी राहायचे, अजून दहा हजार चान्स मिळतात आपल्याला ग्रेटफुल राहण्यासाठीचे. आणि आपण जेव्हा सहज बसून जेव्हा ती वही उलगडतो, बघतो, तेव्हा वाटतं अरे बापरे, आपल्याकडे किती गोष्टी आहेत ज्या आपण ज्यासाठी आपण थँकफुल आहोत, ग्रेटफुल आहोत. आणि असं करत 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 जेव्हा आपल्याला ती पूर्ण छान सवय लागते तेव्हा इतकं छान आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे आनंदाने पॉझिटिव्हिटीने चेंज होतं. आणि जरी काही आपल्या आयुष्यामध्ये चॅलेंजेस आले, कारण लाईफ आहे, आपल्याला वेगवेगळे चॅलेंजेस येतातच, तेव्हा ते सुद्धा आपण टॅकल करण्याची एक आपल्यात हिंमत येते, पॉझिटिव्हिटी येते. न डगमगता आपण त्या गोष्टींकडे पॉझिटिव्हिटीने बघतो आणि ते प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करायला बघतो. तर ही एक सुंदर गोष्ट आहे. आणि तर ही सवय जी आहे ती मी स्वतःला खूप लावलेली आहे. जसं आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलतो त्याचप्रमाणे सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोप झोप झोपण्याच्या आधी मी ग्रॅटिट्यूड जर्नल लिहिते आणि खरंच मला खूप पॉझिटिव्ह वाटतं, हॅपी वाटतं. तर तुम्ही पण नक्की ग्रॅटिट्यूड जर्नल लिहा किंवा किंवा जर अगदीच तुम्हाला लिहायला वेळ नसेल तर नुसते दहा वाक्य किंवा तुम्हाला हवे तेवढे सेंटेन्सेस तुम्ही thank you बोलले तरीसुद्धा चालतात. आणि बघा मग आयुष्य किती छान सुंदर होतं. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि ग्रेटफुल रहा.